जमीन माफियांनी स्वस्तात जमिनी घेतल्या आणि सिडकोच्या माथी मारण्याचा प्रयत्न केला. या प्रकल्पात राजकारण आणू नका, माजी आमदार संतोष सांबरे यांची निवासस्थानावर प्रतिक्रिया. जालन्यातील सिडको प्रकल्प रद्द करा, सांबरे यांची मागणी. जालन्यातील सिडको प्रकल्पावरून भाजप शिवसेनेत जुंपली. सिडकोची चौकशी करून अहवाल देण्याचे फडणवीस यांचे आदेश. जालन्यातील नऊशे कोटी रुपयांच्या सिडको प्रकल्पावरून भाजप आणि शिवसेना आमने सामने आले. एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असताना या प्रकल्पाला त्यांनी मंजुरी दिली होती. मात्र आता उबाठा गटाचे माजी आमदार संतोष सांबरे यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे हा प्रकल्प रद्द करण्याची मागणी केली आहे. जमीन माफियांनी स्वस्तात जमिनी घेतल्या आणि सिडकोच्या माथी मारण्याचा प्रयत्न केला, असा आरोप सांबरे यांनी केला असून मुख्यमंत्री फडणवीस यांच्याकडे हा प्रकल्प रद्द करण्याची मागणी केली आहे. हा प्रकल्प आर्थिकदृष्ट्या तोट्यात आणणारा प्रकल्प असून जमीन माफियांची चौकशी करावी, अशी मागणी माजी आमदार संतोष सांबरे यांनी आज दिनांक वीस रोजी गुरुवारी दुपारी दोन वाजता निवासस्थानावर केली आहे. सांबरे यांच्या तक्रारीनंतर मुख्यमंत्री फडणवीस यांनी या प्रकल्पाच्या चौकशी करण्याचे आदेश दिले. दरम्यान या प्रकल्पात राजकारण करू नये, असं सांबरे यांनी म्हटलंय. माजी आमदार संतोष सांबरे यांच्याशी बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी राहुल मुळे यांनी.
जालन्यातील नऊशे कोटीच्या प्रकल्पावरून मुख्य सचिवालयाने चौकशीचे आदेश दिलेले आहे. मात्र जालन्यातील ठाकरे गटाचे माजी आमदार संतोष सांबरे यांनी देखील मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना निवेदन दिलं होतं. निवेदन दखल घेत मुख्य सचिवालयाने अं, सिडको प्रकल्पावर नऊ चौकीचे आदेश दिलेले आहे. आपल्यासोबत अं, ठाकरे गटाचे माजी आमदार आहेत. मला सांगा साहेब, चौकीचे आदेश दिले होते, काय निवेदन दिलं तुम्ही?
मी माननीय मुख्यमंत्री महोदयांना या संदर्भात निवेदन दिलं होतं की जालना खरपुडी सिडको प्रकल्पामध्ये अ, मोठ्या प्रमाणात धनदांडग्या अ, भूमाफियांनी जमिनी घेतलेल्या आहेत. त्यांना अ, सिडकोशी काही देणं घेणं नाही, त्यांना फक्त जमीन सिडकोच्या माथी मारायची आहे. म्हणून त्यावेळेस दोन हजार एकोणीसला हा प्रकल्प नोटिफाय झाला. माननीय मुख्यमंत्री महोदयांनी त्यावेळेस अ, या संदर्भातला आर्थिक व्यवहार्यता तपासणी अहवाल काढण्यासंदर्भातले आदेश दिले. ते आदेश दिल्यानंतर अर्न्स्ट अँड यंग कंपनीने तो प्रकल्प पूर्णपणे अ, नकारात्मक अहवाल दिला असल्याने रद्द करण्याचा निर्णय शासनाने घेतला. परत एकदा तो त्याच ठिकाणी प्रकल्प सुरू करण्याचा, कार्यान्वित करण्याच्या हालचाली सुरू झाल्या आणि अ, माननीय मुख्यमंत्री महोदयांना मी आता अलीकडच्या काळामध्ये निवेदन दिल्यानंतर माननीय मुख्यमंत्री सचिवालयाने व्यवस्थापकीय संचालक सिडको यांना या संदर्भातल्या सखोल चौकशीचे आदेश दिलेले आहेत.
अ, चौकशीचे आदेश दिल्यानंतर मात्र देखील शिवसेना आणि भाजपमध्ये जे वाद होण्याची शक्यता निर्माण होईल का, असं तुम्हाला काय वाटतं?
हा भाजप आणि शिवसेना हा महायुतीचा अंतर्गत विषय आहे, त्याबद्दल मी बोलणं योग्य ठरणार नाही.
बघू शकतात की होते अ, ठाकरे गटाचे माजी आमदार संतोष सांबरे. जालन्याहून राहुल मुळे, दिव्यांग वार्तासाठी जालना.